नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता रूममध्ये फुलांची माळ बनवत असते. त्याच वेळेस सत्या रूममध्ये येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, डॉक्टर साहेब आज तर तुम्ही अगदी कमालच केली या. आजपर्यंत तुम्ही गाड्यांचे डॉक्टर होता, पण आज तर तुम्ही माणसांचे डॉक्टर झालात आणि माणसाचा आजार असा झटकन बाजूला केला. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूजवळ बसतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं हे काय अवघड काम नाही आहे. या सत्याने जर एकदा काही करायचं ठरवलं की सत्या असं झटकन काही ना काही काम करू शकतो. आता बघ, आज तर फक्त डॉक्टर झालाय हा सत्या. कसं आहे ना, या असल्या भामट्या लोकांसाठी सत्याला हे समज करावं लागतं गं. त्यांचा पर्दाफाश करण्यासाठी हा सत्या डॉक्टर काय, इंजिनियर, वकील, सायंटिस्ट काय बी बनू शकतो. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, पण डॉक्टर साहेब एक विचारू का, आता जर कधी मी आजारी पडले तर तुम्ही डॉक्टर बनू शकता आणि माझा विलाज करू शकता का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय बोलायली तू, अगं तू डॉक्टरांच्या वरची डॉक्टर आहे आणि तू कशाला आजारी पडशील, नाही नाही तुला काय बी होणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण डॉक्टर साहेब तुमचं हे इंजेक्शन तुमच्या बाबांसमोर नाही चालू शकला, कारण तुमच्या बाबांनी तुम्हाला ओळखलं लगेच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं बाप पोराला ओळखणारच ना, आपल्या पोराला आपला बाप नाही ओळखणार तर कोण ओळखणार, शेवटी तो बाप असतो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू मला वाटलं होतं की निरूपाई मला ओळखेल, पण निरूपाने नाही ओळखलं गं मला, मला याचं जरा वाईट वाटतंय. म्हणजे कसं आहे ना, आपली आई आपल्या लेकराला कुठेही जाऊ दे, काही रूप घेऊ दे, पण तरी ओळखू शकते की नाही, पण निरूपाने मला नाही ओळखलं. तिचंही काय चुकलं म्हणा, ती कधी मला मुलगाच मानत नाही, ती कसं ओळखणार मला. सत्या जरा आता इथे पॅनिक झालेला असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, जाऊ द्या हो, एवढा नका विचार करू. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला ना असं बोर झाल्यासारखं झालंय आता, आपण ना दोघांनी मिळून मस्त बाहेर फिरायला जायचं का, चल बाहेर फिरून येऊया. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मी आले असते, पण ना मला ही फुलांची मोठी माळ बनवायची ना, उद्याची ऑर्डर द्यायची मला या माळेची, त्यामुळे प्लीज मला नाही जमणार हो, नाहीतर मी खरंच आले असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, घ्या, हे असं असतंय तुमच्या बायकांचं, कधी बाहेर चला म्हटलं की नाही आम्हाला ही कामं ती कामं असं सांगायचं, आणि जर बायकांना स्वतः बाहेर जायचं असलं तर बापरे नवऱ्याचे कान पकडतात, डोकं खातात आणि त्याला बाहेर घेऊनच जातात. पण नवऱ्याला जायचं असल्यानंतर नाही, यांना जमतच नाही, मग यांना यांची कामं आठवतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो तुमच्या पुरुषांसारखं नसतं बायकांचं, अहो बायकांना भरपूर काम असतात, ते सगळं नियोजन करावं लागतं आणि मग बाहेर जाण्याचं बघावं लागतं, तुमच्यासारखं नाही उठलं का गेलं लगेच. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो.
असं आहे का, एवढी कामं असतात बायकांना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, आणि वर्ण नवऱ्यांच्या मागे पण पळपळ करावं लागते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं धूमकेतू, नवऱ्याच्या मागे एवढी पळपळ? तेव्हा मीरा म्हणू लागते, मग मी जे बोलते ते अगदी खरंच आहे. बायकांसारखं काम कोणीच करू शकत नाही, त्यांना खूप धावपळ करावी लागते आणि या नवऱ्यांचं ऐकून घ्यावं लागतं आणि त्यांच्या मागे पुढे करावं लागतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे तर धूमकेतू, मग बघूयाच आपण. असे म्हणून सत्या पटकन उठतो आणि धूमकेतूने जी मोठी झेंडूच्या फुलांची माळ बनवलेली असते ना, ती माळ हातात घेतो आणि आता लगेच ती अशी वरती धरून आता असं पळू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागतो, काय करताय तुम्ही? मीरा आता ती माळ ओढू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आत्ताच तर तू बोलली की नवऱ्यामागं पळावं लागतं, अगं मग पळ की माझ्या मागे. असे म्हणत आता सत्या मात्र तिथे रूममध्ये गोल गोल पळू लागतो. मीराही आता त्याच्या पाठोपाठ धावत असते. अहो, थांबा, हे सगळं काय करताय, माझी माळ तुटेला, थांबा हे सगळं. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघून हसत असतो. तर इकडे देविका आता मार्केटमध्ये आलेली असते. आता देविकाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, कारण निरूपाने तेवढं तिचं डोकंच खाल्लेलं असतं ना. काही करून तुझ्या फॅमिलीतला माणूस आलाच पाहिजे अशी ताकीद निरूपाने दिलेली असते. तेव्हा देविका म्हणत असते, काय करू मी या बाईचं, सारखी माझ्या मागे लागली, कुठनं आणू मी फॅमिलीतले लोक, कुठनं आणू सांगा ना, काय करू मी? नाही नाही देविका, आता जर तुझ्या फॅमिलीतलं कोणी आलं नाही ना तर ही बाई तुला खरंच बाहेर काढेल. त्यामुळे देविका, आजपर्यंत छोटे छोटे प्लॅन भरपूर झाले, पण आता तुला मोठं काहीतरी करावं लागेल, असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे तू या घरातनं बाहेर जाणार नाही देविका. असा विचार करत असतानाच देविका आता भाजीच्या स्टॉलपर्यंत पोहोचलेली असते. तेव्हा ती स्वतःशीच बडबड करत असते, चक्रमबाई एकदमची. त्याच वेळेस आता त्या भाजीवाल्या काकू ज्या असतात त्या म्हणू लागतात, ए बाई, अगं कुणाला चक्रम म्हणतेस तू? तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी हा, सॉरी, मी तुम्हाला नाही बोलले, सॉरी सॉरी. त्याच वेळेस आता समोरच सुलतानचं दुकान असतं, चिकन शॉपचं. आता मात्र सुलतानच्या दुकानासमोर भरपूर लोक जमलेली असतात. तेव्हा सुलतान म्हणत असतात, या या या, सुलतानच्या दुकानात सगळ्यांचं स्वागत आहे. आता सुलतानची ॲक्टिंग सुरूच असते, सगळे लोक मात्र हसत असतात. आता इथे सुलतान मात्र फॉरेन दुबईवरनं आलेल्या माणसाची ॲक्टिंग करत असतो, एकदम अशी भारी, जणू काही तो खरंच फॉरेन रिटर्न आहे की काय असं वाटू लागतो. देविका आता एकटक त्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, I am foreign return Sultan हबीबी, असे म्हणत आता मस्त ॲक्टिंग करत असतो. लोक मात्र खूप हसत असतात. त्याच वेळेस देविकाचं लक्ष सुलतानकडे जातं. अरे बापरे, हा तर फॉरेनहून आल्याची अगदी छान ॲक्टिंग करतोय, आता यालाच गंडावं लागतंय, कसं आहे ना, कमी पैशात सगळं काही होऊन जाईल, असे म्हणत आता देविका मात्र एकटक सुलतानची ॲक्टिंग बघत असते.
त्याच वेळेस आता लगेच लोक म्हणू लागतात, चला याच्या अंगात ना आता फॉरेन रिटर्नचं भूत घुसलंय, आता काय हा ॲक्टिंग बंद करत नाही. तेव्हा आता लगेच सगळे लोक सुलतानच्या दुकानातनं बाजूला झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच देविका खुश होते आणि पटकन सुलतानजवळ येते आणि म्हणू लागते, एक्सक्यूज मी, हॅलो. आता सुलतानचं तोंड बाजूला असतं तेव्हा तो आजूबाजूला बघू लागतो, अरे बापरे, हा आवाज कोंबडी बोलली की काय, हॅलो हॅलो कोंबडीला तो असे म्हणू लागतो. तेव्हा लगेच पाठीमागनं देविका म्हणू लागते, नाही नाही अहो तुमचा गैरसमज झालाय, कोंबडी नाही बोलली, मी ये. आता लगेच सुलतान देविकाकडे बघू लागतो. देविका मात्र आता स्टायलिशमध्ये इंग्लिश बोलू लागते. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, बोला ना मॅडम, काही तुम्हाला काय हवंय, म्हणजे तुम्हाला चिकन रोल हवा आहे की ब्रॉयलर हवं आहे, काय हवं आहे पटकन सांगा, हा सुलतान लगेच हजर करेल. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही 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 सर, मला असं काही नको आहे, तुम्ही ॲक्टर आहात का? आता मात्र लगेच सुलतान खुश होतो आणि मला लागतो हल हबीबी हल हबीबी कॉक कॉक असे आता तो करू लागतो. आता देविका मात्र त्याकडे बघून हसू लागते. तर इकडे आता सत्याने रूममध्ये जी माळ पकडलेली असते ती आता कपाटाला अशी वरती बांधून ठेवलेली असते. तेव्हा मीरा त्या माळेला सोडण्याचा प्रयत्न करत असते. उंच टाचा करून आता ती माळ सोडण्याचा इथे मीराचा प्रयत्न चालू असतो. सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो. सत्याने लगेच आता ती माळ पूर्णपणे धूमकेतूच्या अंगाभोवती अशी गुंडाळलेली असते. मीरा मात्र एकटक सत्याकडे बघत असते. सत्या आता लगेच धूमकेतूला अगदी जवळ घेतो आपल्या मिठीत. दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात, अगदी डोळ्यात डोळे घालून. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, काय करताय तुम्ही, माझी माळ तुटून जाईल की, माझं नुकसान होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू, आजवर या सत्याने कधी त्याच्या धूमकेतू नुकसान होऊन दिलंय नाही ना, मग आजही हा सत्या धूमकेतूचं काय बी नुकसान करणार नाही. पण धूमकेतू या फुलांमध्ये तू लय भारी दिसायली असे म्हणत आता सत्याने अगदी धूमकेतूला आपल्या मिठीत घेतलेलं असतं. तर इकडे आता देविका सुलतानला म्हणत असते, मला कळलंय की तुम्ही फिल्ममध्ये ॲक्टिंग करणार आहात. तेव्हा सुलतान मला लागतो, अगदी बरोबर कळलंय तुम्हाला, आता लवकरच हा सुलतान फिल्म स्टार होणार आणि एकदा का हा सुलतान फिल्ममध्ये उतरला की तिथे जाऊन धमाका करणार, असं ते फिल्म स्टार हलणार, असं काही होणार की बस बघतच राहणार. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, म्हणूनच मी तुमच्याकडे आले, माझी ना एक एजन्सी आणि मला तुमच्यासारखे ॲक्टर हवेत तिकडे, तुम्हाला ॲक्टिंग जमेल ना? हा आता लगेच सुलतान म्हणू लागतो, अ अ अ. आता त्याला अशी कोंबड्यांबरोबर बोलायची सवय असते ना, त्यामुळे तो असं कोंबडीसारखंच करत असतो. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, मग कराल ना तुम्ही ॲक्टिंग, जमेल ना तुम्हाला? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, जमणार नाही असं काय बी येत नाही आपल्याला, हा सुलतानना सगळं काही जमतं, तुम्ही सांगा मॅडम फक्त कुठे ॲक्टिंग करायची, लगेच हा सुलतान हजर होईल. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, चालेल मग माझ्या घरी ॲक्टिंग करावी लागेल तुम्हाला. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, काय घरी कोणी ॲक्टिंग करतं का? नाही नाही नाही, अजिबात जमणार नाही, आपल्याला घरी नाही जमणार. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो आपल्याला तिकडे मॉक ॲक्टिंग करायची. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, काय? अहो इकडे किती जागा पडली आणि तुमच्या घरी कशाला जायचं आहे, इकडे काय तुमचं मॉप असेल ते लावा ना. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही अहो तसं नाही म्हणायचं आहे मला, अहो तुम्हाला घरी बोलावल्यानंतर तिथे आजूबाजूलाही बरेच ॲक्टर्स असतील आणि त्यापैकी जो कोणी चांगली ॲक्टिंग करेल त्यांची निवड केली जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला तिकडेच यावं लागेल. आणि हो तिकडे एक कॅमेरा असेल पण जो तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळे तुम्हाला ॲक्टिंग कशी एक नंबर भारी करायची बरं का. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, चालेल करेल, हा सुलतान कुठे बी ॲक्टिंग करेल, त्याला काय बी जमू शकतं, पण ॲक्टिंग कसली करायची म्हणजे रोल काय माझा? तेव्हा देविका म्हणू लागते, तुम्हाला माझ्या बाबांचा रोल करायचा आहे. आता सुलतान मात्र चिडतो आणि म्हणू लागतो, काय चल फुट, बाबांचा रोल, अगं काय बोलती तू, अगं 2 वर्षापूर्वी आली असती ना तर हिरो म्हणून मला पिक्चरमध्ये घेतलं असतं, आज तुम्हाला बापाचा रोल देती, जमणार नाही मला. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बरं ठीक आहे, बाबांचा नाही तर माझ्या अंकलचा रोल कराल का, अंकलचा? तेव्हा सुलतान म्हणू लागतो, काय अंकल, नाही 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 अजिबात जमणार नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, अहो बिन लग्नाचे अंकल चालेल ना? तेव्हा सुलतान खुश होतो आणि म्हणू लागतो, आता कसं एकदम भारी, बिन लग्नाचा अंकल म्हटल्यानंतर मी ॲक्टिंग नक्कीच करू शकतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, मग तुम्हाला या अंकलची ॲक्टिंग करावी लागेल आणि जर तुमची ॲक्टिंग आवडली तर तुम्हाला पिक्चरमध्ये हिरो म्हणून रोल मिळणार. तेव्हा सुलतान खुश होतो आणि म्हणू लागतो, हल हबीबी हल हबीबी, पण हिरोईन कोण असेल? तेव्हा देविका म्हणू लागते, अहो हिरोईनचं नंतर बघूया ना आपण, आधी तुम्ही तुमचा रोल तर करा. हे बघा मी तुम्हाला समद काही सांगते, म्हणजे जे जे काही करायचं आहे तिकडे कोण कोण ॲक्टर असणार आहे सगळं काही सांगेल, पण तुम्ही अगदी तसंच व्यवस्थित सगळं काही करायचं आहे. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, मॅडम तुम्ही काळजी करू नका, हा सुलतान काय बी करू शकतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, बरं ठीक आहे, आपण ना तुमचा एकदम भारी रोल करूया, अगदी तुम्ही फॉरेनवरून आल्यासारखंच वाटलं पाहिजे हा. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, फॉरेन रिटर्न अगदी भारी जमेल, या सुलतानला एक नंबर जमणार, असे म्हणत देविका मात्र आता काही सामान खरेदी करण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेस आता इकडे सत्याने धूमकेतूला अगदी आपल्या जवळ घेतलेलं असतं. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यात आता रूममध्ये आजी आलेली असते. आता मात्र दोघांना असं त्या फुलाच्या माळीत गुंडाळलेलं अगदी एकमेकांजवळ बघून आजी खूपच खुश होते आणि लागते, सत्या हे समजा काय चालू आहे? सत्या पटकन आता धूमकेतूपासनं बाजूला होतो. आता धूमकेतू मात्र लाजू लागते, ती खाली मान घालून उभी असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय गं मीरा, अगं या फुलांच्या माळीचं काय चालू आहे आणि सत्या बायकोला बांधून काय करत होता तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठे काय, मला ना एक अर्जंट काम आलंय, मी जातो हा. असे म्हणून सत्याने आता रूममधनं पळ काढलेला असतो. तेव्हा आजी मीराजवळ येते आणि म्हणू लागते, काय गं मीरा, काय चालू होतं तुम्हा दोघांचं? मीरा मात्र लगेच आपल्या डोळ्यासमोर अशी फुलांची माळ धरते आणि मात्र आपला चेहरा झाकून आता लाजू लागते. आजी मात्र खूपच हसत असते. त्याच वेळेस आता इकडे आता देविकाने मस्त शॉपिंग केलेली असते. म्हणजे तिच्याकडे पैसे नसतात, पण आता कर्ज काढून हे सगळं करायला सुरुवात केलेली असते. कारण आता घरच्यांसमोर फॅमिलीतला कोणीतरी येणार म्हटल्यानंतर काहीतरी पाहिजेनच ना, म्हणून तिने आता पंकजसाठी सोन्याची चैन खरेदी केलेली असते, काही कपडे वगैरे बरंच सामान खरेदी केलेलं असतं. तेव्हा देविका म्हणत असते, काय करू आता, माझ्याकडे नोकरीही नाही आहे, पैसेही नाही आहेत, पण मला त्या निरूपासमोर हे सगळं देखावा करावाच लागेल. कसं आहे ना, आता अंकल फॉरेनवरनं येणार म्हटल्यानंतर जरा दिखावा पाहिजेनच ना. सोन्याची चैन तशी पंकजकडे जाईल, जेव्हा केव्हा मला गरज वाटेल तेव्हा मी त्याच्याकडनं बरोबर काढू शकते. त्यामुळे आता हा अंकल एकदा का घरी येऊन गेला ना की मी कायमची त्या घरात राहायला मोकळी, म्हणजे मला काही टेन्शनच येणार नाही, असे आता म्हणतच देविका इकडे सुलतानपर्यंत आलेली असते. त्याच वेळेस आता सुलतान एका काकांना सांगत असतो, मला आता पिक्चरमध्ये रोल मिळाला आहे, मी आता फिल्म स्टार होणार, मला दुबई रिटर्न आल्याचा रोल करायचा आहे, हल हबीबी. आता मात्र देविका डोक्याला हात लावते, या माणसाचं काही खरं नाही, सगळ्या दुनियाला सांगतोय, अजून तर याला रोल करायचा आहे. त्याच वेळेस देविका येते आणि म्हणू लागते, एक्सक्यूज मी. तेव्हा लगेच आता सुलतान म्हणू लागतो, काका तुम्ही या आता. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघा तुमच्या रोलसाठी ही तुमची प्रॉपर्टी, नीट ठेवा जपून. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, चालेल तुम्ही सांगेल मॅडम तसंच होणार. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघा या जी सोन्याची चैन आहे ना, म्हणजे मी ती बॉक्समध्ये पॅक केली, ती तुम्हाला माझ्या नवऱ्याला द्यायची, थांबा मी दाखवते तुम्हाला, सगळे ॲक्टर कळतील. तेव्हा लगेच आता देविका पटकन आपला मोबाईल काढते आणि पंकजचा फोटो दाखवते आणि म्हणू लागते, हा माझा नवरा आहे बरं का, तुम्हाला याला हे गिफ्ट द्यायचं आहे. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, कोण हा? अरे बापरे, एक नंबरचा कोंबडी चोर वाटतोय, असा लाल तुरा जर त्याच्या डोक्याला लावला ना तर कोंबडीच वाटेल हा. तेव्हा लगेच देविकाला मात्र राग येतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, अहो माझा नवरा आहे तो, म्हणजे ॲक्टर आहे तो, ॲक्टिंगमध्ये माझा नवरा आहे. तेव्हा लगेच सुलतान म्हणू लागतो, हो ना, मग कसला कोंबडी चोर येतो. त्याच वेळेस आता लगेच सत्याचा फोटो काढते. त्यावर देविका म्हणू लागते, हा सत्य आहे बरं का, हा लय डेंजर आहे, याच्यापासनं जरा जपून राहा तुम्ही, हा काही करू शकतो. तेव्हा सुलतान म्हणू लागतो, अच्छा म्हणजे हा फिल्ममधला व्हिलन आहे तर, अरे बापरे, व्हिलनपासनं या हिरोला जपून राहावंच लागेल.
आता एक एक करून घरातल्या सगळ्यांची ओळख इथे देविकाने सुलतानला करून दिलेली असते. आता मात्र सुलतान ॲक्टिंग करण्यासाठी खूपच उत्सुक असतो. देविकाही खुश झालेली असते, कारण आता उद्या हा सुलतान अंकल बनून तिच्या घरी येणार असतो ना. तर इकडे आता संध्याकाळची वेळ झालेली असते, तेव्हा सत्या घरात येतो. तर आता घरात आलेलं असतानाच आजी आपल्या हॉलमध्ये मस्त देवाची पूजा करत असते, पण निरूपा आणि पंकजची मात्र काहीतरी खुसूरपुसूर चालू असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि मला लागतो, बबड्या, ए बबड्या, मला ना महत्त्वाच्या विषयावरती तुझ्याशी डिस्कशन करायचं होतं, चालेल का? तेव्हा पंकज म्हणू लागते, कशाबद्दल बोलायचे, काय बोलतोय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना बबड्या, आता शेवटचा दिवस उरलाय ना, मग काय ठरलं, काय झालाय तुझा निर्णय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय बोलतोय सत्या तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता मी जे बोलतोय ते बरोबर आहे ना, आता तुझ्या बायकोचा आजचा शेवटची मुदतचा दिवस होता ना, मग आता बायकोबरोबर जायचं ठरवलंय की इथे राहायचं ठरवलंय हे विचारतोय मी. आता पंकज रागाने सत्याकडे बघतो आणि म्हणू लागते, ए, तुला काय करायचंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बबड्या, माझं काय मत आहे माहिती आहे, तू नाही जाऊ शकत देविका बरोबर हे घर सोडून, कारण AC room सोडून तू कसा राहू शकतो ना? नाही नाही नाही, जमणार नाही. पण जाऊ दे, तुझ्या बायकोला बाहेर गेल्यानंतर कुठे जायचं काय करायचं हे सगळे सल्ले दे बरं का. कसं आहे ना, तुला या सगळ्याचा तगडा अनुभव आहे ना, मग बाहेर गेल्यानंतर कुठे राहायचं काय करायचं तुला माहिती आहे, त्यामुळे तुला तिला सल्ले देशील ना. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं बघ ना गं याला काय बोलतोय हा. तेव्हा लगेच आता निरूपा रागानेच पंकजकडे बघते, कारण आता तिला काही बोलताच येत नाही ना, सत्यासमोर ती काही बोलू शकत नाही. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, पंकज एवढा राग यायला काय झालं, सत्या अगदी बरोबर बोलतोय, आता तू तसा वागलेला आहे. आणि हे बघ, तू लग्नाच्या वेळेस काय वचन घेतलं होतं, देविकाची कायम साथ देशील, आणि मग आता तुझी बायको घर सोडून जाणार आणि मग काय तू इकडेच राहणार का एकटा? मला तर वाटतंय तूही तिच्याबरोबर घर सोडायला पाहिजे. तेव्हा पंकजला धक्का बसतो, ही आजी आणि हा सत्या काय बोलतो आहेत. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, बबड्या मग तू लगेच बॅग भरायला घे, तसंही रियाने मोठी बॅग दिली, तुमच्या दोघांचंही सामान अगदी व्यवस्थित बसेल, का मी मदत करू बॅग भरायला? त्याच वेळेस आता दरवाजातनं देविका आलेली असते. तेव्हा देविका म्हणू लागते, त्याची काही गरज पडणार नाहीये, आता इथनं कोणीही कुठेही जाणार नाही. आता लगेच सगळेजण देविकाकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, पंकज आपल्याला बॅग भरायचीही गरज नाही आणि कुठे जायचीही गरज नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए काय बोलतीस तू, विसरलीस का, तुझ्या फॅमिलीतलं अजून कोणी आलेलं नाहीये. तेव्हा देविका म्हणू लागते, माझ्या फॅमिलीतले माझे अंकल इकडे निघाले दुबईहून. आता मात्र निरूपा आणि पंकज खुश खुश होतात आणि लागतात, खरंच खरंच देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, माझे अंकल आपल्या घरी यायला निघालेत. आता देविकाचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला असतो. अरे बापरे, फॉरेनवरनं आपले पाहुणे निघालेत. अरे बापरे, एवढे मोठे फॉरेनवरनं पाहुणे आपल्या घरी येणार, मला काय करावं काय नाही असं झालंय. तेव्हा लगेच आता आनंदाच्या भरात देविका आता लगेच इकडे निरूपाकडे बघू लागते, कारण लालचीबाई लगेच खुश झालेली असते ना. त्याच वेळेस आता सत्याला मात्र धक्का बसतो. सत्या आजीकडे बघू लागतो, या बबडीचा खरंच अंकल येणार आहे का? खरंच दुबईला अंकल असेल ना हिचा? असे आता प्रश्न सत्याच्या मनात येऊ लागतात. त्याच वेळेस आता निरूपा पटकन सुधाकर भाऊ, रवी, रिया, मीरा सगळ्यांना आवाज देते, लवकरात लवकर सगळे या. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, काय झाले निरूपा? त्यावर निरूपा म्हणू लागते, अहो उद्या आपल्या घरी देविकाचे अंकल येणार आहे, एवढ्या श्रीमंत घरचे पाहुणे आपल्या घरात येणार, त्यांचे पाय आपल्या घराला लागणार, मला काय करू काय असं नाही झालंय. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा एवढा आनंद बरे नव्हे, पण देविका अगं तुझे अंकल येणार आहे का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो बाबा माझे अंकल येणार आहे. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देविका अगं पण तुझे बाबा आले असते तर जास्त बरं झालं असतं, म्हणजे एवढ्या वर्षांनी ते मुलीलाही भेटले असते आणि आमच्या सगळ्यांची भेट झाली असती ना. तेव्हा देविका म्हणू लागते, नाही बाबा, दिवाळी सीझन ना, हॉटेलमध्ये खूप काम आहे, त्यामुळे त्यांना यायला नाही जमणार, म्हणून त्यांनी अंकलला पाठवले. आई मागच्या वेळेस तो माझा भाऊ नव्हता आला का, त्याचेच बाबा आहेत हे अंकल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं बाई खरंच देविका फॉरेनवरनं तुझे अंकल येणार आहे, मला काय करू काय नाही असं झालंय. असे म्हणत आता निरूपा मात्र हवेतच उडायला लागलेली असते. त्याच वेळेस सत्या देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय गे बबडे, नक्की तुझा अंकल येणार आहे का? अगं पण आजपर्यंत तर तू तुझ्या फॉरेनच्या फक्त बापाचं ठुमकं गात आली होती, हे तुंतुन अचानक अंकलचं कुठनं आलंय? तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या मी का सांगू तुला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नेमकं तुझ्या या अंकलचं नाव काय मग आम्हाला कळेल का? तेव्हा देविका म्हणू लागते, ए सत्या सांगितलं ना मी तुझ्या प्रश्नांची उत्तर द्यायला बांधील नाही आणि मुळात म्हणजे तुझी तेवढी लायकी नाही. आता मात्र लगेच मीराला खूपच राग येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, देविका त्यांच्याशी नीट बोल, असं कसं बोलू शकते तू त्यांच्याशी, आणि त्यांनी काय चुकीचं विचारलं? त्याच वेळेस आता देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे अजून तर या अंकलला मी घरात आणलं पण नाही, तेच या सत्या आणि मीराचे एवढे प्रश्न, नाही नाही नाही, या दोघांपासनं मला अगदी जपून राहावं लागेल. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, गप्प बसा तुम्ही दोघेही, आता तिचे अंकल निघालेत ना इकडे, मग ते लवकरात लवकर उद्या सकाळी येतीलच. आणि हे बघा त्यांच्यासमोर कोणी वाकडं तिकडं काही बोलायचं नाही, नीट लक्षात ठेवा. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई यांनी साधा सरळ प्रश्न विचारला होता ना, तुझ्या काकाचं नाव काय म्हणून, मग देविकाला हे सगळं बोलायची काय गरज होती? तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, देविका मला अजूनही वाटतं की तुझ्या बाबांनी यायला पाहिजे. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, गप्प बसावो, तिचे अंकल येत आहेत ना, मग बाबाही येतील, नका काळजी करू. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, एकदा का अंकल येऊन गेले की पुढच्या दिवाळीला बाबा येतील. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तुझ्या बाबांना इकडे कशाला बोलायचं, एकदा का अंकल येऊन गेले की आपणच दुबईला जाऊया की. आता पंकज निरूपा खूपच खुश झालेले असतात, कधी एकदा अंकल येतोय आणि त्याच्याकडनं आपण पैसे उकळूया असं त्यांना झालेलं असतं. त्याच वेळेस सत्या आणि मीरा मात्र एकमेकांकडे बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे फॉरेन रिटर्न आता सुलतान अंकल बनून देविकाच्या घरी हजर झालेला असतो. दरवाजात येताच आता सुलतान म्हणू लागतो, हल हबीबी, I am देविकाच अंकल असे म्हणत आता पटकन देविका धावतच येते आणि म्हणू लागते अंकल असे म्हणत आता दोघे एकमेकांच्या हातात हात देतात. त्याच वेळेस आता सत्या आणि मीरा मात्र या अंकलकडे एकटक बघू लागतात. निरूपा तर खूपच खुश झालेली असते, कारण सुलतानने गळ्यात सोन्याची साखळी, हातात भरपूर अंगठ्या घातलेल्या असतात, म्हणजे त्या नकली असतात, पण आता निरूपाला फसवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं ना. त्याच वेळेस आता मात्र सुलतानच्या चिकन शॉपची एक कोंबडी त्याच्या पाठलाग करत आता देविकाच्या घरी पोचलेली असते. आता खिडकीत कोंबडी आलेली बघताच सुलतानची ॲक्टिंग जास्तच ओव्हर ॲक्टिंग करू लागतो. अरे रे रे कोंबडी असे म्हणत आता सुलतान मात्र कॉक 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 करत कोंबडी पकडायला आलेला असतो. आता सुलतान ती कोंबडी पकडायला जाणार तेच ती कोंबडी तिकडनं पळालेली असते. त्याच वेळेस सुलतान लागतो, I like कोंबडी, I like कोंबडी असे म्हणत आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. फॉरेनवरनं आलाय आणि हा कोंबडी पकडतोय. सगळेजण आता जरा या सुलतानकडे विचित्र अवस्थेतच बघत असतात. त्याच वेळेस सत्या आणि मीरा रूममध्ये येतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो या काकामध्ये ना मला काहीतरी गडबड वाटायली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू फक्त तुलाच नाही तर या सत्यालाही हा काका गडबड वाटतोय. नक्की हा काका फॉरेन रिटर्न आहे की कोंबडी चोर आहे हे आपल्याला याच्या खुरुड्यात जाऊनच शोधावं लागेल. आता मात्र या सुलतानचा सत्या आणि मीरा कसा पर्दाफाश करणार आणि देविकाची कशी वाट लावणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.